नमस्कार. इयत्ता तिसरीच्या पाठ्यपुस्तकातली दोस्त ही कविता प्रत्यक्ष अनुभवातून शिकवण्यासाठी आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना आमचे मित्र लहू कोकाटे यांच्या वस्तीवर घेऊन आलेलो आहोत. तिथं त्यांनी वेगवेगळी गुरं पाळलेली आहेत. त्यात कवितेमध्ये जो सारांश आहे की गाय, तिचं वासरू आणि तिचं दूध खाल्ल्यानंतर निर्माण होणारं नातं दूध भाऊ, हे सगळं काही मुलांना प्रत्यक्ष अनुभवातून माहिती करून देण्यासाठी आम्ही मुलांना त्या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. चला तर आपण त्यांच्याच तोंडून ही सगळी माहिती जाणून घेऊयात की गुरं आणि माणूस यांचा कसा संबंध असतो किंवा ते एकमेकांना किती जीव लावतात. हा, तुम्ही आपल्या गोठ्यावर ही वेगवेगळी गुरं पाळलेली आहेत, यामध्ये कोणती कोणती गुरं आहेत बरं आपल्याकडं?
साधी गाय खिलार.
साधी गाय आहे, खिलार. हा, हिला खिलार म्हणतात. अजून?
म्हैस पंढरपूर.
म्हैस, पंढरपुरी म्हैस आहे. अजून?
जर्सी गाय HF.
आणि हा?
जर्सी गाय HF.
Jersey गाय HF, तिचं नाव आहे जर्सी HF. तर या जर्सी सुद्धा आहेत. अशी शेळी पण आहे.
शेळी आहे एक.
म्हणजे बघा, त्यांनी शेळ्या म्हणजे शेळी, गाय, तिला आपण गावरान गाय म्हणतो, जर्शी, म्हैस, सगळे पाळीव प्राणी त्यांनी पाळलेले आहेत. आणि एवढंच नाही तर कुत्रा सुद्धा पाळलेला आहे त्यांनी, घराची राखण करतो तो कुत्रा सुद्धा त्यांनी पाळलेला आहे. आता तुम्ही हे वेगवेगळे प्राणी पाळलेले आहेत, तर या प्राण्यांना पाळताना तुम्हाला अनुभव येत असेल की आपण आणि ते म्हणजे हे प्राणी आणि आपण यांच्यामध्ये एक वेगळं नातं तयार होतं. तुम्ही या प्राण्यांना कसा जीव लावता बरं?
ठीक आहे, असं चोळायचं, गोंजरायचं, वैरण टाकायची, धुवून काढायचं.
बघा, त्यांना असं मायेने हात फिरवायचा, त्याच्यानंतर त्यांना धुवायचं, त्यांना गोंजरायचं, त्यानंतर त्यांना वेगवेगळे खाद्यपदार्थ टाकायचे.
खुराक चारणे.
आणि हे तुम्ही करत असताना म्हणजे मोठे गावरान गाय आपली आणि इतर जर्शी यांच्यामध्ये काय फरक वाटतो का?
ते गायांना म्हणजे गावरान गायांना बुद्धी जास्त, हुशार.
बघा, त्यांनी काय सांगितलंय, गावरान गायांना बुद्धी जास्त, हुशार आहे त्या. तुम्ही ज्यावेळेस असं गाईला गोंजारता त्यावेळेस आणि जर्शीला गोंजारता यावेळेस काय फरक वाटतं का?
जर्सी गोंजारून नाही देत, म्हणजे
जर्सी गोंजारून देते, पण ती चारणं वेगळंच करणार जरा असं, म्हणजे बुद्धी कमी तिला लगेच कळतं, आपण चोळायला आली का कळते कधी कळणार लांबनं.
वेगळं करणार, परत डोकं हाणणार.
म्हणजे मला कसं कळते लगेच.
बघा, म्हणजे यांना कळतंय की मालक आपला आपला गोंजाराला आलाय की खवायला टाकायला आलाय, हे कळतंय यांना.
चोळायला आला काय
तसं त्या जर्शांना कळत नाही. आपली गावरान गाय हुशार आहे असं प्रत्यक्ष अनुभवातून ते सांगतायत. बघा, येते लक्षात? अजून आणि ही गुरं तुमच्यावर कसं प्रेम करतात बरं?
आता मी समजा कुठे गेलो दिवसभर नाही दिसलं तर काय नाही काय, त्यांनी किती खायला होते घरच्यांनी. माझी गाडी आली की उभा राहणार, वरडणार.
बघा, म्हणजे गाडीचा आवाज सुद्धा ही गाय ओळखते.
गाडी आली की उठून उभा राहते, प्रत्यक्ष त्यांच्या तोंडून ऐकतोय आपण. आणि खायला जर टाकलं दुसऱ्यांनी आणि आपला मालक दिसला नाही तर ती खात सुद्धा नाही. एवढी बुद्धी त्या गायला. हा, अजून कसं प्रेम करते बरं ती गाय तुमच्यावर किंवा हे वासरू?
वासराला काही नाही, जवळ गेली की चाटाय बघणार सोडायसाठी. त्याला रोज खाली व्यायामाला न्यावं लागते, नाही नेले की मग गाय वरडणार.
हा बघा, त्याला फिरायला न्यावं लागतंय त्या वासराला आणि त्याच्या जवळ गेल्यानंतर ते चाटतेत बा. ही तर चाटणं ही गुरांची माया करण्याची पहिली पद्धत आहे, ते चाटतात. हा,
जर ह्याला सकाळी सोडलं पहाट आणि ही मोहरं पळाला की मागं पळत जात,
ते
असं ना.
मी जर थांबलो तर कुठे जाणार नाही.
ह्याला धरायला नाही लागत. आणि ही
हा
माझ्या मागे
जागेवर थांबलं तिथंच जागेवर थांबणार.
बघा, हे जिथं जागेवर थांबते तिथं ते वासरू बी जागेवर थांबते.
बरोबर
हे वासरू पहा, हे जे वासरू आहे हे त्यांच्या सोबतच जात आहे. आपण जे गोर म्हणतो, गोरा, आपल्या उंडारला गोरा शब्द गेलेला बघा आपल्याला कवितेत, आहे का नाही? तर तो गोरा म्हणजेच आपला गावरान गायचं जे खोंडे त्याला गोरा म्हणतात.
बस की.
हा, तर हे सुद्धा इतकं हुशार आहे की सकाळी त्याला फिरायला न्यावं लागतंय, नाही नेलं तर ओरडतंय किंवा ते म्हणजे वेगळंच हावभाव करतं किंवा त्याच्या हालचाली वेगळ्याच असतात. आणि मग ज्यावेळेस हे त्याला घेऊन जातात त्यावेळेस ते त्यांच्या मागं जातोय आणि ते उभा राहिले की उभा राहतोय. एवढं हुशार आहे ते.
आणि माघारी येताना एकटे येत नाही, दोन येतात त्यावर. किती आगी काही वरडली ना तर येणार नाही, काही संग माझ्या संग येणार.
बघा काय म्हणते ते, मागे येताना सुद्धा ते जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ते तिकडे थांबणार.
पहिला व्हिडिओ दाखवीन ती पहिल्या वासरात.
ते आले की मगच ते मागे येते. आम्ही असं ऐकलंय की ही गुरं जी आहेत ही आपल्या वासरांची, आपल्या पिलांची खूप काळजी घेतात, आपल्या मालकाची पण खूप काळजी घेतात. तुम्हाला काय अनुभव आलाय का तसा?
हा, वासराची म्हणजे गेल्या वर्षीच असेल, पहाट बाहेर बांधलं होतं, बाहेरच असतं आणि गाय इकडं होती. पिसाळ कुत्रा आलं पहाट 4-4:30ला आणि वासराला धरलं.
बापरे,
वासराला धरलं तर आम्ही दोघं उठलो, कुत्र्याला मारलं, पण गायला काय दावं सोडता येणार म्हणून गायनी स्वतःचं डोकं भिंती वाजवून घेतलं होतं.
केस गेल अजून केस आले,
केस पूर्ण गेले तिचे, काय केस आले नाहीत तिला.
जखमा झाले सगळ्या.
म्हणजे ती दाव तोडायचा प्रयत्न करत होती,
हा,
हा, कुत्र्याला मारायसाठी
तिला दिसतंय आपल्या पिलाला, म्हणजे आपल्या वासराला ते कुत्रं चावतंय, तर तिने दाव तोडायचा प्रयत्न केला, तर ते दाव तुटलंच नाही आणि धडका मारून मारून म्हणजे दाव तोडायसाठी प्रयत्न करत होती ती.
कुत्रा मारतय. हा,
एवढी ही गाय हुशार की आपल्या वासराची, आपल्या मालकाची सुद्धा काळजी घेते. हा, तुम्ही मुलांना यातून काय संदेश देऊ इच्छिता बरं?
ही व्यवसाय करा.
व्यवसाय करावा. बघा काय सांगितलं त्यांनी, व्यवसाय करावा.
गुरं प्रामाणिक असते.
ही गुरं प्रामाणिक असतात, खूप महत्वाचे शब्द आहेत त्यांचे, खूप अनुभवाचे बोले नाही, गुरं प्रामाणिक असतात. तुमच्या ह्या गुरांनी तुम्हाला कधी नुकसान केले का? म्हणजे तुम्हाला कधी लात मारली किंवा कधी मारले?
नाही नाही,
कधीच नाही. हा
एक वेळ माणूस
तिच्या वासराला मारला गेला लागले मग मारते,
हा, म्हणजे तिच्या लेकराला मारायला गेलं ती मारणारच की, पण तसं ती ही गुरं आपल्याला काही त्रास देत नाहीत, उलट ती उपयोगी आहेत.
असं नाही होत.
तुम्ही या गायींच्या शेणाचा वापर करत असताल, त्यानंतर गोमूत्र त्याचा वापर होतोय आपल्याला आणि दूध आणि शिवाय खोंड पण भेटतंय. आणि ज्या ठिकाणी गायी आहे त्या ठिकाणी वातावरण पवित्र राहतं, कारण आपण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गायीला खूप महत्व आहे, आहे की नाही? तर असे गोपालन करणारे, पशुपालन करणारे हे आपल्याला भेटले, त्यांनी आपल्याला माहिती दिली त्यांच्या पूर्ण परिवारानं, त्याबद्दल आपण शाळेच्या वतीने त्यांचे आभार मानूया. धन्यवाद.